बैलाचा फरक, माझे बैल त्याच्या महिन्याच्या आधी पेरणी चालू असताना माझे बैल पंच्याऐंशी हजार मागत होते.
हो.
आज ते बैल सत्तर हजार रुपयाला द्यायला लागलो मी.
हो.
बैल कुणी चाळीस हजार सुद्धा मागत नाही. मग नेमकं आता हे बैल ऐकायचे का पैसे कुठून आणायचे, काय करायचे, ह्याचं काही डोकं चालना गेले.
गिरायकच लागाना ना त्याला, गिरायकच लागाना, खर्च करून सनी सांभाळायची घरी कवर.
गिऱ्हाईकच लागायला. बरोबर. हां.
हा, जर गिरायकच नाही.
किती दिवसापासून म्हैस सांभाळता तुम्ही?
आम्ही म्हैस सडी घेतली तेव्हापासून सांभाळतो. हो.
अच्छा, तर आता तुम्ही अ, किती दिवस किती बाजार हिंडलात तुम्ही आता म्हशीसाठी?
म्हशीचे चार बाजार घेऊन फिरलो, कुणी हट केलंच नाही ना.
तरी तुम्हाला कुणी हटकलं नाही आता? अच्छा, तर काय समजा आता म्हैस तर काय नाही आता. हां.
आता अडचण आहे तुम्हाला सांगतो, दवाखान्यात माणूस आहे.
हम्म.
आता ही म्हैस शिकून सनी ते पैसे भरायचे तर.
अच्छा.
हां, घरात काही पैसे नाहीत, काय शेती नाही, बाडी नाही, काय नाही.
हो.
<clears throat> मग ही म्हैस शिकली.
न्यायचं चार हजार भाडं चाललंय.
हो.
चार हजार भाडं जाऊन शनी इथं कुणी विचारायला तयार नाही.
अच्छा, काय का बरं विचारायला तयार नाही?
काय विचारा, सगळं बंद केलंय काय अं, शा शासनानं काय.
नऊ वाजता आलेलो आहे बाजारात.
हां.
नऊ वाजल्यापासून कोणी हटकेलंच नाही आणखी बाजारात.
कुणीच हटकेलं नाही.
हां.
तर अ, कुठून आणता, कोणत्या गावातून आलेला तुम्ही बैल घेऊन?
देवडीहून आलेले.
देवडून आलेला.
हो.
काय गाडीला भाडा वगैरे किती गेला काय तुमचा?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये भाडा गेला.
हो.
आणि आता बैल तर आणले तर हटकलं नाही आता, काय तुम्ही काय सांगाल त्याच्या संदर्भात?
हां. आता काय सांगायचे, आता घरी घरी न्यायला लागते पहिले, काय सांगायचे आता.
हां, परत न्यावं लागेल आता.
हो, पुन्हा.
ये कुरैशी इसके समाज की वजह से जो जानवर बिक रहे नहीं, पार्टी भैंस है, गाबा नहीं जा रही है, वो घर पे है।
हम्म. हम्म.
अब बच्चों के किसके शादी के मसले है, बच्चों के फी के मसले है।
हम्म.
अब वो जानवर को कोई खरीदार नहीं रहा तो बेचने के कहाँ।
हम्म. हम्म.
अभी मेरी तो ऐसी सोच है कि और दो चार हफ्ते जानवर बाज़ार में लेके घूमने का और बाद में मैं आठ चार दिन से एक तहसील को ले जाके मेरे जानवर बांधने वाला वहाँ पे तहसीलदार को बोलने वाला है जानवरों की इल्ली वाट लगाओ, मेरे बच्चों की फी है, दवाखाने का काम है, उसका मैं
हां. हो. अ, सध्या आपण माजलगाव तालुक्यातील पातूड या गावी आलेलो होतो आणि शुक्रवारी दर शुक्रवारी पातूडचा एक भव्य असा मोठा बाजार भरत आहे, ज- जनावरांचा बाजार भरत आहे आणि ते खूप प्रसिद्ध बाजार म्हणून ओळखलं जात आहे. त्याच संदर्भात आपण अ, या ठिकाणी काही शेतकरी आहेत, आपण शेतकऱ्याशी चर्चा करणार आहोत. आणि विशेष म्हणजे अ, जे कृषी समाजाने अ, जनावरांची खरेदी विक्री बंद केलेली आहे आणि त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यावर कशा प्रकारे झालेला आहे आपण तेच विचारणा करणार आहोत. अ, मला एक सांगा की आता तुम्ही शेतकरी किंवा व्यापारी समजा जे असेल तर तुम्ही आता जनावरं आणलेले आहेत बाजारामध्ये, तर अ, आता अ, कृषी समाजाने खरेदी विक्री बंद केलेली, त्याचा परिणाम कशा प्रकारे झाला ते सांगा.
कशा प्रकारे नाही, पंधरा दिवस झालं दोन बैल आहेत माझ्याकडं.
हम्म.
दोन बैल मी पाथरीला नेलेत, <clears throat> काल शिरसाळ्याला नेलेत.
हम्म.
बैलाला कुणी गिराईक नाही, बैल कुणी मागत नाही.
हम्म.
माझं लग्नाचं काम आहे. दोन बाजारात सांगायला लागलो मी, तिथं मुलाखत घेतली माझी, इथं मुलाखत दिली.
हम्म.
दोन बैल आहेत माझ्याकडे, दोन बैल इथं आणतोय, बाजारात आणून बांधतोय, संध्याकाळी सोडून घरला घेऊन जातोय.
हम्म. अच्छा.
<clears throat> बैलाचा फरक, माझे बैल त्याच्या महिन्याच्या आधी पेरणी चालू असताना माझे बैल पंच्याऐंशी हजार मागत होते.
हो.
आज ते बैल सत्तर हजार रुपयाला द्यायला लागलो मी.
हो.
बैल कुणी चाळीस हजार सुद्धा मागत नाही. मग नेमकं आता हे बैल इकायचे का पैसे कुठून आणायचे, काय करायचे, ह्याचं काही डोकं चालना गेले. ह्या गोष्टीला विलाज कुठला करता येईन हे सरकारनं सांगावं आम्हाला.
बरोबर.
नेमकं काय करायचं आणि कसं करायचं.
अच्छा, आता बाजार तर बंद झालेले, बाजार बंद झाले, बाजार बंद झाले, सर्व सर्वत्र हीच चर्चा आहे. नेमकं कशामुळे बाजार बंद झाले?
कशामुळे हे लोक धरायला लागले ना गाड्या कुठं बी.
हां
आता पहिल्या बारीला गाडी नेली तर मला माझी गाडी धरली होती.
हां
आता बैल गाडी धरली पण बाबा पैसे घेऊन गाडी सोडली. कोण आहेत गाडीवाले माहिती, त्यांचं नाव बी नाही, गाडीला नंबर बी नाही. कोण गाडी धरायला लागले, कोण बैल धरायला लागले, कोण मालक आहे, का शासनाचे लोक आहेत का तुम्ही कोण आहेत काय, त्याचा मेळ का पाहिजे ना. कोणी बी येत कुठं बी गाड्या धरायलेत.
बरोबर. हां
मग आता गाड्या धरून का बैल बी धरायलेत, गाड्या बी नेलेत, पर बैल नेले, बैल नेले, नेले बैल तरी कुठे येतं, नेले बैल बी नाहीत ना पुन्हा बघायला.
आहे.
मग हे बैल नेले तुम्ही गाड्या बी जप्त करायलात, गाडी कुठं नेलात, कुठं पोलीस स्टेशनला म्हणून बैल कुठं कुठे गौशाळेमध्ये म्हणून नेलात, गाडी बी नाही बैल बी नाही. मग हे नेमका नियम, ह्याला मालक कोण आहे नेमकं?
आता जे बैल जनावर ते नेलेले ते गौशाळामध्ये तर सोडत असते ना?
कुठे शाळा ती आणि बैल कुठे आहेत आम्हाला दाखवा ना, आमच्याकडे दाखलेच नाही ते जनावरांचे.
हं. हां
जे आमचे बैल धरले त्यांचे दाखले कुठे आहेत? दाखलेच ना आमच्याकडे. बैल जनावर कुठे आहेत?
हो, बरोबर आहे.
हां
आता तुम्ही स्वतः शेतकरी आहे आणि शेतक तुमचे बैल सुद्धा त्यांनी धरले आणि तुमच्याकडून दंड वसूल केला, तर हे तर खूप चुकीची बाब आहे.
हां हो,
त्याबद्दल काय सांगू शकता?
त्याबद्दल मी सरकारला सरकार बसतो का माझा जाण होत नाही.
हं.
ह्या तुमच्याद्वारे जर तुम्हाला सांगता येत असलं त्यांना सांगा दोन गोष्टी की बाबा या शेतकऱ्याची अशी अडचण यायली, हे करायला लागलेत.
हो,
आता हे सरकार बसतोवर माझं का जाण होतंय का?
नाही, बरोबर
मी एक सर्वसाधारण शेतकरी माणूस आहे. हां, तिथपर्यंत माझी ऐपत नाही जाण्याची.
बरोबर.
मग इथं तुम्ही बोलायला तुमच्या पुढे आम्ही हे मांडू शकतो आम्ही.
हो.
साहेब परिणाम पडलेला याचा आणि देणारे बी आम्हीच आणि यांना धरणारे बी आम्हीच आहेत.
हं. हो.
काय हे गरीब लोक आहेत, काय हे आम्हाला पैसे रोखचोख देतात आमच्या जनावराचे.
हं. हं.
काय आता हे सडी झालेले जनावर आम्ही किंवा गाभा नाही जाणारे म्हैस पुन्हा ऐकायची सांगा, काय फेल झालेले जनावर पुन्हा ऐकायचे आम्ही, त्याच्यामुळे खूप काय अडचणीमध्ये आहेत आम्ही.
बरं. हं. अच्छा, तुम्ही आता पहिले स्टार्टला असं सांगितलं की धरणारे आम्हीच आणि देणारे बी आम्हीच, तर कसं?
हो, आणि विकणारे बी आम्हीच. शेतकऱ्याला धरा ना, यांना काय चोरून आमच्याकडून नेतात का जनावर?
हां,
काय आम्ही यांना दिल्याच्या नंतर हे पैसे आम्हाला रोखचोख देतात ना, काय मग धरण्याचा काय संबंध येतो?
हो,
मी म्हणतो गाय धरा ना तुम्ही, गाय गोमाता आहे का नाही, गायला धरा ना.
बरोबर. हो, हां,
काय म्हशी रिकाम्या झालेल्या, फॉल्ट निघालेल्या म्हशीला किंवा हे सट्टे वट्टे आलेल्या आमच्या म्हशी, आता मी बी व्यापार करतो, हे पुन्हा द्यायचे आम्ही नेमक्या काय?
हं. हं. बरोबर. आता सध्या तुम्ही तुमची म्हैस या ठिकाणी आलेले आहेत बाबा, आता तुम्ही म्हैसीला आतापर्यंत कोणी या ठिकाणी किंमत त्याची काढलेली आहे का?
नाही नाही, गिऱ्हाईकच नाही, यांच्याशिवाय कोण घेता गो नाही का?
हां,
बाजारच चालतो ह्या लोकांच्या जीवावर.
हो
काय हे समाजाच्या जीवावर बाजार चालतो, हे आम्हाला रोखचोख पैसे देतात, आमचे बाकीचे यावर होत राहतात.
हो,
काय पण आता आम्ही ऐकायचं पुन्हा काय शेतकऱ्याला द्यावं तर ते शेतकरी रोख पैसे देत नाही आम्हाला, बारा भानगडी सांगतो नंतर. काय त्या मशीन दूधच द्यायला पाहिजे इतकं, असे म्हणजे अडचणी.
बरोबर. हो,
काय आता आम्हाला अडचण असेल बा समोरचे जे पैसे द्यायचे असतील, काय ह्यांच्या जीवावरच आम्ही आणून विकतोच नाही तर जनावर ते.
हं. बरोबर.
काय हे आम्हाला रोखचोख पैसे देतात, त्यांना का आमच्याकडून चोरून घेतलं का त्यांच्या गाड्या धरायला?
नाही.
लोकेशन पाठवणारे आम्हीच आहेत, विकणारे बी आम्हीच आहेत, मग ह्या लोकांना करायचं काय?
हो, हां
फॉल्ट झालेले जनावर आम्ही विकतो, काय आम्ही चांगलं जनावर घरी टाकतो सांभाळण्यासाठी, ते नंतर गावा घालून आम्ही नंतर विकतो ते काय जवळ आल्याच्या नंतर काय.
हां, हो. हां हां हं.
पण जर खराब जर जनावर समज शेतकऱ्याकडून घेतला आम्ही, खराब जनावर जर निघालं तर ते विकायचं पुन्हा शेतकऱ्याला द्यायचं, पुन्हा द्यायचं ते नेमकं आम्ही काय घरी तर ठेवू शकत नाहीत.
हं. हं. नाही.
आमची परिस्थिती घरी ठेवायजोगती नसती काय.
हो.
आम्ही सड्या म्हशी घेऊन गाभण करून विकतो काय.
बरोबर.
पण समजा धंदा आहे ते याच लोकांच्या जीवावर आहे आमचा काय.
हो.
बिनधास्त म्हैस बी घेतली आम्ही आणि जर फॉल्ट निघाला ते तर विकू शकतो आम्ही नंतर त्याला दहा पाच रुपये तोट्या म्हणा नफ्या म्हणा.
बरोबर. त्याच संदर्भात या ठिकाणी अ, शेतकरी आहे, आपण शेतकऱ्यासोबत आपण त्याची विचारणा करणार आहोत. बाबा, तुम्ही या ठिकाणी आता म्हैस आणलेली आहे आणि आतापर्यंत तुम्हाला अपेक्षित त्या भावाने कुणी आता हट केले का? पैसे कमी गिरेकत लागा.
कुणी केलं गिरायकच लागाना ना त्याला, गिरायकच लागाना, खर्च करून सनी सांभाळायची घरी कवर.
बरोबर. हां.
हा, जर गिरायकच नाही.
किती दिवसापासून म्हैस सांभाळता तुम्ही?
आम्ही म्हैस सडी घेतली तेव्हापासून सांभाळतो. हा,
अच्छा, तर आता तुम्ही अ, किती दिवस किती बाजार हिंडलात तुम्ही आता म्हशीसाठी?
म्हशीचे चार बाजार घेऊन फिरलो, कुणी हट केलंच नाही ना.
तरी तुम्हाला कुणी हटकलं नाही आता? अच्छा, तर काय समजा आता म्हैस तर काय नाही आता. हां.
आता अडचण आहे तुम्हाला सांगतो, दवाखान्यात माणूस आहे.
हम्म.
आता ही म्हैस शिकून सनी ते पैसे भरायचे तर हां, घरात काही पैसे नाहीत, काय शेती नाही, बाडी नाही, काय नाही.
अच्छा. हो.
<clears throat> मग ही म्हैस शिकली.
ठिकाणी अ, पातूरच्या बाजारामध्ये समजा बैल घेऊन आलेला आहात, तर अ, आतापर्यंत कधी आता सव्वा बारा वाजलेत दुपारचे, तर अ, सकाळी तुम्ही किती वाजता बायला आलात आणि किती लोकांनी तुम्हाला हटकलंय आणि अपेक्षित त्या किमतीने मागितलं का?
हो. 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 नऊ वाजता आलेलो आहे बाजारात.
हां,
नऊ वाजल्यापासून कोणी हाट केलंच नाही आणखी बाजारात.
कुणीच हटकलं नाही.
हां.
तर अ, कुठून आणता, कोणत्या गावातून आलेला तुम्ही बैल घेऊन?
देवडीहून आलेले.
देवडून आलेला.
हो.
काय गाडीला भाडा वगैरे किती गेला काय तुमचा?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये भाडा गेला.
हो.
आणि आता बैल तर आणले तर हटकलं नाही, आता काय तुम्ही काय सांगाल त्याच्या संदर्भात?
हां. आता काय सांगायचे, आता घरी घरी न्यायला लागते ना बैल, काय सांगायचे आता.
हां, परत न्यावं लागेल आता पुन्हा.
हो, पण आणखीन भाडं पण हां अडवायचं हे करायचे.
कोणी आता कोण कोण हो आणा न्यायचे किती बरं?
आणायचं न्यायचं चार हजार भाडं चाललंच ना. आणा न्यायचं चार हजार भाडं चाललंय.
हो.
चार हजार भाडं जाऊन शनी इथं कुणी विचारायला तयार नाही.
अच्छा, काय का बरं विचारायला तयार नाही?
काय विचारा, सगळं बंद केलंय काय अम, शा शासनानं.